नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र संजय माडगे तुमच्यासाठी घेऊन आलेला टी शर्ट. आपल्याकडं बघू शकता, सात व्हरायटी आलेल्या आहेत. हे बघा, एक फुल मध्ये जबरदस्त एक क्वालिटी आलेली आहे. हे बघा, प्रत्येकावर वेगवेगळी प्रिंट आहे. असे सात प्रिंटचे वेगवेगळे टी शर्ट आलेले आहेत. वेगवेगळी कंपनी आलेली आहे. भरपूर व्हेरायटी आलेली आहे. खूप स्टॉक आलेला आहे. हे बघा, आपल्या इथं आता दसरा आलेला आहे. मित्राची फरमाईश होती की दसऱ्यासाठी काहीतरी नवीन टी शर्ट घेऊन या म्हणून आपण एक नंबर टी शर्ट आलेले आहेत. मस्त जीन्सवर एकदम कडक मध्ये दसऱ्यामध्ये फिरण्याकरता आलेला आहे. बघू शकता आपल्याकडे किती स्टॉक आलेला आहे. आणि कलर बघसाल तर एक नंबर आहे. एकामध्ये पाच सात कलर आहेत, बघू शकता. हा एक कलर आहे ब्लॅक मध्ये, ऑरेंज मध्ये, व्हाईट मध्ये. बॅक साइड प्रिंट पण सुद्धा आलेली आहे यावेळेस. दसऱ्यामध्ये घालण्यासाठी एक नंबर टी शर्ट आलेले आहेत. ज्या कोणाला घ्यायचं त्यांनी महालक्ष्मी स्पोर्ट्स येथे व्हिजिट करावी. आमचा पत्ता आहे महालक्ष्मी स्पोर्ट्स, कपडा गल्ली, हिंगोली. धन्यवाद मित्रांनो.